नमस्कार, मी आकांक्षा, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
Jalna शहरात घरगुती गॅसचा अवैध साठा पोलिसांनी जप्त केलाय. माळीपुरा भागात कदीम जालना पोलिसांनी हा साठा जप्त करत मोठी कारवाई केली आहे. जालन्यातील माळीपुरा या भागामध्ये घरगुती वापरायचा गॅस सिलेंडरचा अवैधपणे साठा करून ठेवला असल्याची गुप्त माहिती कदीम पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांना मिळाली. त्या माहितीनुसार जनार्दन शेवाळे यांनी आपल्या पथकासह माळीपुरा भागात जाऊन छापा टाकला असता यावेळी माळीपुरा भागामध्ये घरगुती वापरायचा गॅस सिलेंडरचा अवैधपणे केलेला साठा जप्त केला असून या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई ही कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, उपपोलीस निरीक्षक DD More, सहाय्यक पोलीस निरीक्षक Aarti Jadhav, police head constable Sada Rathod, Baba Gaikwad, Mateen Shaikh, Dilip Gaikwad आदींनी केली आहे.
काल आम्हाला गोपनीय माहितीद्वारे माहिती मिळाली होती की गॅसचा साठा माळीपुऱ्यामध्ये गॅस साठा केलेला आहे. ती माहिती आम्ही API Aarti Jadhav madam More साहेबांना दिली आणि त्यांच्या पथकाने ही कारवाई केली. त्यामध्ये 10 गॅस सिलेंडर जप्त केलेले असून गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास PSI More साहेब करत आहेत.
कुठल्या ठिकाणी ही कारवाई झाली?
ही माळीपुरामध्ये कारवाई केली.
जालना शहरातील मस्तगड परिसरात काल अनोळखी व्यक्तीचा खून करण्यात आला होता. या प्रकरणातील आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून अनैसर्गिक कृत्य करण्याचा प्रयत्न केल्याच्या रागातून ही हत्या केल्याचं खून करणाऱ्या तरुणाने पोलिसांना सांगितलंय. जालना शहरातील मस्तगड परिसरात अनोळखी इसमाचा खून करणाऱ्या आरोपीस पोलिसांनी जेरबंद केलंय. जालना स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली. जालना शहरातील मस्तगड परिसरात एका अनोळखी इसमाचा मृतदेह काल मिळून आला होता. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या घटनेचा तपास करत असताना जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अनोळखी इसमाचा खून करणाऱ्या आरोपीस अटक केली आहे. शक्तिमान उर्फ शक्ती अंकुश भोसले असं आरोपीचं नाव आहे. आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून या प्रकरणातील अधिक तपास पोलीस करतायत. आरोपीने मयत अनोळखी व्यक्तीच्या डोक्यात वीट मारून त्याला आधी गंभीर जखमी केलं, नंतर कपड्याच्या सहाय्याने त्याचा गळा आवळून खून केला. दरम्यान आरोपीने अनोळखी व्यक्तीची हत्या का केली याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रामप्रसाद पोहरे कांबळे, रमेश राठोड, कैलास खारडे, सागर बाबिस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, प्रभाकर वाघ आणि स्थानिक गुन्हे शाखा यांनी केली आहे.
काल दिनांक 10/7/2025 रोजी मस्तगड परिसरात एक अज्ञात पुरुष जातीचे प्रेत मिळाले होते, ज्याचा चेहरा गळा दाबून व चेहऱ्यावर वीट मारून खून करण्यात आला होता. त्या संदर्भाने माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक Shri Ayush Nopani sir, city DPO Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेने एक तांत्रिक विश्लेषणावरून एक शक्ती उर्फ शक्तिमान अंकुश भोसले, वय 19 वर्ष, राहणार देऊळगाव राजा, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा यास ताब्यात घेतले व त्याची चौकशी केली असता त्याने सदरील गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक उबाळे साहेब, पोलीस उपनिरीक्षक वाघ साहेब, अंमलदार पवरे, सॅम्युअल कांबळे, राठोड आणि इतर टीमने केली.
सर, गुन्ह्याचं काही कारण वगैरे काय?
सदरील गुन्हा हा अनैसर्गिक संबंध प्रस्थापित करण्याच्या वादावरून झालेला होता आणि आरोपीने त्याला विरोध केला, परंतु तो जबरदस्ती करीत असल्यामुळे आरोपीने सदरील गुन्हा केल्याची कबुली.
मयताची ओळख पटली का सर यामध्ये?
अद्यापपर्यंत मयताची ओळख पटलेली नाही, परंतु आरोपी ताब्यात घेऊन पोलीस ठाणे कदीम जालना यांच्या ताब्यात देण्यात आले.
शाळा महाविद्यालय परिसरात गुटखा विक्री करणाऱ्यावर सदर बाजार हद्दीतील डीबी पथकाने कारवाई केली आहे. या टपरी चालकांवर पोलिसांनी दंड ठोठावलाय. जालना शहरातील शाळा महाविद्यालय परिसरात 100 मीटर अंतर्गत गुटखा, तंबाखूजन्य पदार्थ, मद्य विक्रीला कोफ्ता ॲक्ट कायद्याप्रमाणे बंदी घालण्यात आलेली असून या कायद्याच्या अनुषंगाने सदर बाजार हद्दीतील डॉक्टर फ्रेझर बॉईज शाळा, सेंट मेरी शाळा, मंगळ बाजार परिसर, छत्रपती शिवाजी महाराज चौक आदी भागातील शाळा महाविद्यालय परिसरातील 5 पान स्टॉल धारकांवर कारवाई करत काही मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाई अंतर्गत प्रत्येकी टपरी चालकावर कोफ्ता 4 ॲक्ट प्रमाणे कारवाई करण्यात आल्याची माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी दिली आहे.
कोप्टा म्हणजे Cigarette and Other Tobacco Products Prevention Act या कायद्यान्वये शाळा आणि शाळेच्या परिसरात सिगरेट आणि त्याचबरोबर तंबाखूजन्य अन्य वस्तू विकण्यास प्रतिबंध आहे. त्याप्रमाणे आज आपण डीबी पथकांना आदेशित केल्याने आपण पूर्ण सदर बाजार हद्दीमधील फ्रेझर बॉईज शाळा, हिंदी महाविद्यालय शाळा, त्याचप्रमाणे सेंट मेरी शाळा या शाळेंच्या आजूबाजूच्या ज्या टपऱ्या आहेत त्या चेक केल्या असता त्याच्याकडून आपल्याला जवळपास 5 ठिकाणी तसं मुद्देमाल मिळालेला आहे आणि त्यांवर 5 याच्यावर कोप्टा कलम 4 अन्वये कारवाई करण्यात आलेली आहे.
जालन्यात आईस्क्रीम विक्रेत्यावर चाकू हल्ला करणाऱ्या दोघांना तालुका जळण पोलिसांनी जेरबंद केलंय. शहरातील मंठा रोडवरील चौधरी नगरमधील ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. जालना शहरातील जालना मंठा रोडवरील चौधरी नगर येथे आईस्क्रीम विक्री करणाऱ्या एकाला दोघांनी शिवीगाळ करत मारहाण केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तालुका जालना पोलिसांनी या प्रकरणी दोघांना जेरबंद केलंय. भागवत पुरी हे जालना शहरातील चौधरी नगर परिसरामध्ये आईस्क्रीम विक्री करतात. काल दोघांनी त्यांना शिवीगाळ करत त्यांच्यावर चाकू हल्ला केल्याची घटना समोर आली होती. यानंतर भागवत पुरी यांनी जालना तालुका पोलीस ठाण्यामध्ये दोघांविरोधात गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई करत चाकू हल्ला करणाऱ्या दोघांना जेरबंद केलंय. सध्या जखमी भागवत मोहन पुरी हे जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचार घेत आहेत.
और क्या घटना घटी आपके साथ?
मेरा नाम भागवत पुरी है। मैं मंटा चौबुल में आइसक्रीम का टेम्पो लगा था, तो दो जने आए और गाली गलौज करने लगे और वहीं टेम्पो पे उन्होंने दारू पिया और मेरे को बोला तेरे को किसको बुलाना बुला, तेरे को मारेंगे हम क्या। तो फिर बाद में मैंने फ़ोन निकाला तो बोला किसको फ़ोन लगा रहा, तो लगा किसको, हम यहीं बैठे हैं, कहीं नहीं जाएंगे। फिर बाद में उन्होंने दारू पिया। मैंने तालुका पुलिस स्टेशन में बावरी सर को फ़ोन करा था। बावरी सर ऐसा ऐसा है, इनके पास चाकू है और घाव मारने को बोल रहे हैं इनके पास, और बोल रहे किसको बुलाने को बुला था। फिर बावरी सर ने बोला मैं रास्ते में 5 मिनट में आया बोले। फिर बावरी सर आया तो मैं इधर वो वहाँ गाड़ी छोड़ के मैं नहीं भाई की पान की टपरी पे चला गया। वहाँ खड़ा था तो वो वहाँ दारू पी के फिर मेरे पास वो बाइक लेके आए, नीचे उतरते ही मेरे को चाकू मारने लगे। चाकू मेरे पेट की तरफ करा तो मैंने ऐसा हाथ कर दिया बीच में, ऐसे 3 बार मेरे पे घाव करा, हमला करा। मैंने तीनों बार हाथ करा तो 3 घाव लग गए मेरे को। और फिर बाद में जस्ट 2 1 सेकेंड भी नहीं हुआ, बाद में बावरी सर आ गए वो, फिर उसको पकड़ लिया वहीं पे। ये बात घटना हुई।
क्या कुछ कारण वगैरह कुछ?
कारण कुछ भी नहीं है, वो दारू पी रहे थे।
आप क्या काम करते हो?
मेरा आइसक्रीम की गाड़ी है, टेम्पो।
बिला वजह उन्हें आपको?
हाँ, और बोलता तू क्या कर लेगा अगर हमने तेरे कुछ करा तो क्या कर सकता मैं, तो जिसको बुलाना बुला बोले, ऐसी बात।
गुन्हा दाखिल करे पुलिस स्टेशन में आपने?
और रात को आए थे बावरी सर ने, वो गुना दाखिल करा।
क्या नाम है आपका?
भागवत पुरी।
आणि हे बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari international dream school, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
मत्स्योदरी शिक्षण संस्था संचलित अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयात प्रवेश देणे सुरू. महाविद्यालयास बँगलोर येथील नॉर्क मार्फत पूर्ण मूल्यांकनात तिसरा सायकल मध्ये अ दर्जा प्राप्त करणारे जालना जिल्ह्यातील प्रथम महाविद्यालय, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या शैक्षणिक अंकेक्षणात अ दर्जा प्राप्त केला असून ISO प्रमाणे 2009 2015 प्रमाणे निसर्गरम्य वातावरणातील महाविद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. कनिष्ठ महाविद्यालयात कला, वाणिज्य, विज्ञान आणि HSC vocational साठी 11वी व 12वी वर्गात प्रवेश देणे सुरू आहे. विज्ञान शाखेसाठी क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक विषयांची विशेष उपलब्धता. 11वी आणि 12वी साठी व्यवसायाभिमुख courses, accounting, financial and office management, marketing and retail management, logistic material management यासाठी विशेष प्रवेश देणे सुरू. वरिष्ठ महाविद्यालयात BA, BCom, BSc, BCA या वर्गातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार प्रवेश देणे सुरू आहेत. BA प्रथम वर्षात प्रवेशासाठी आपल्याकडे अनेक विषय उपलब्ध आहेत, जसे की मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन आणि अर्थशास्त्र या सर्व विषयांची उपलब्धता. पदव्युत्तर विभाग MA यासाठी उपलब्ध विषय आहेत मराठी, हिंदी, इंग्रजी, भूगोल, इतिहास, मानसशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन. MCom, MSc संगणक शास्त्रामध्ये प्रवेश देणे सुरू आहे. PhD साठी उपलब्ध संशोधन केंद्र, संशोधन विषय इंग्रजी, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, मराठी, हिंदी, वाणिज्य, लोकप्रशासन, अर्थशास्त्र. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी महाविद्यालयातर्फे विशेष प्रयत्न. क्रीडापटूसाठी भव्य क्रीडा सुविधा, संगणीकृत ग्रंथालय, मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. आमचा पत्ता मोतीबाग रेल्वे ओव्हरब्रिज जवळ, जुना जालना. प्रवेश माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य डॉक्टर संजय पाटील, 8275515692. उपप्राचार्य प्राध्यापक पांडुरंग खोजे, 9421688568. प्राचार्य डॉक्टर दादासाहेब गजहंस, 8788119761. अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना. प्रवेशासाठी आजच संपर्क करा.
दादा, हे बेस्ट कॉलेज आहे.
पण आम्ही तर आजोबांच्या काळापासून एकाच कॉलेजमध्ये शिकलो.
पण दादा, या कॉलेजमध्ये ऑलराऊंड डेव्हलपमेंट होते.
बाबा, त्या लंडनच्या कंपनीला नकार कळवला बरं का मी. आणि तुझ्या आर्चरीचं काय झालं?
बाबा, पुढच्या महिन्यात तुमचा मुलगा नॅशनल खेळणार आहे.
पण तुमचं नेमकं कॉलेज कोणतं?
JES College Jalna.
Trust matters. Since 6 decades, JES College Jalna.
Sir नमस्कार. इथे कस काय?
हेच ते कॉलेज जिथे माझं स्वप्न पूर्ण झालंय.
Every structure and every activity of JES College leads to an all-round development of students. An esteemed heritage of institutions in Jalna offers education for classes 11th and 12th with arts, science, commerce and MCVC with special emphasis on bifocal courses. Additionally, institution also provide UG program in BA, BSc, BCom and BCA as well. PG program in MA, MSc and MCom align with NEP 2020. It's a legacy of excellence and bright career.